चौकून हे सरकार चौकून कोंडून मारू राहिलं शेतकऱ्याला. आणि जीएसटी सगळी शेतकऱ्याच्याच बोकंडी येऊन झिरो होती. जो बेपारी राहतो हे जीएसटी न माल खरेदी करतो, जीएसटी नाही की तो.
हा,
पण मग शेतकऱ्याला माल घेतल्यानंतर शेतकरी कोणाकोण वसूल करीन? जीएसटी निघले हे भाजप सरकार सगळं बादरून खाऊ राहिलं शेतकऱ्याला.
तुम्ही या सरकारवर खुश नाही बा?
खुश नाही, अजिबात खुश नाही. कधी इतके दिवस मतदान केले, आमची आई घातली आम्ही याला मतदान केलं,
बरोबर.
आम्ही मतदान केलं का मोदी म्हणून केलं, पण हे दलाल चोरलंय खाली.
मामा, तुमचा पुन्हा परिचय द्या.
देवीदास तायडे, किनाळ.
किनारा. आपल्याकडं काय काय पिकं घेईल तुम्ही?
आमच्याकडं पिकं अद्रक राहती, मोसंबी आहे, मक्का आहे, कापूस आहे.
तर अद्रक किती केली तुम्ही?
एक एकर.
एक एकर फक्त.
हां,
त्याला आता भाव झाले बरे, पहिले नव्हते.
मागच्या वर्षी नांगरून टाकली.
मागच्या वर्षी नांगरून टाकली
हा
डायरेक्ट
आणि मग रोट्या घातला त्या लॉसमध्ये.
हा, लॉसमध्ये.
गेल्या वर्षी लगेच.
आणि मग यंदा काय केलं दुसरं?
यंदा परत लावले.
तुम्हाला म्हणणं आहे की आपण पीक लावून ठेवलं पाहिजे, कोणत्या पिकाला कधी भाव वाढत.
कधी भाव ते सांगते ना.
सरकार आपलं नाही, डायरेक्ट थोडक्यात असं म्हणा शेतकऱ्या सरकार नाही आहे.
नाही नाही, शेतकरी हितात सरकार नाही.
नाही,
कोणत्या वस्तूला कधी भाव देईन आपल्याला कळत नाही. शेतकरी हा अशा मारे नवनवीन पिकं घेत असतो किंवा जे पीक आहे ते रेग्युलर पिकं होत असतो. तर दुसरं पीक आता यंदा कोणतं आहे चालू मध्ये?
आता कापूस आहे, मक्का आहे, तूर
का
पाणी थोड्या वेळात लावतो.
आहे.
मका किती?
मक्का आहे तीन एकर.
तीन एकर आहे. तर मक्काला आता पाणी पाऊस चांगला आहे का?
वळू राहिली.
नाही, वळून
वाळू राहिली.
हा,
मग मग पाणी नाही लावलं का?
वळले
पाणी लावायला पाणी तर वाढले पाहिजे ना तेवढे.
मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे शेतकरी समस्या आहे, पाणी नाही इकडं, तर त्याच्यामुळे शेतकऱ्याचे पीक वाढत आहे. आता हे पीक विमा चालू होता बरोबर, चार ट्रिगरमधून तुम्हाला भेटत होता. तुमची जरा मक्का वाढली तुम्हाला पीक विमा भेटत होता. आता तुम्हाला पीक विमा भेटणारच नाही ना,
हातात पडतच नव्हता. ऐंशी टक्के शेतकऱ्याची मग हातात पडला आणि कागदीपत्री रुपयात मग आम पंतप्रधान म्हणे रुपयात विमा भरा, हातात पडलंच नव्हतं शेतकऱ्याचं, काही झालं नाही.
रुपया बी नाही आला.
तुम्हाला पीक विमाच नाही आला.
नाही
नाही नाही,
मित्रांनो गौर करायचा विषय की या शेतकऱ्यांनी पीक विमाची नुसती अफवा होती की आम्ही एक रुपयात पीक विमा दिला, परंतु या शेतकऱ्यांना पीक विमाच नाही भेटला तर पीक विमा भरून फायदा काय?
भरला.
किंवा पीक विमामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे तर शेतक म्हणजे सरकारनं त्याची चौकशी चांगली पुरेपूर करत नाही का?
हाय.
शेतकऱ्याला पीक विमा हा भेटला पाहिजे, याची बी झाला पाहिजे, परंतु शेतकऱ्यांनी चौकशी पीक विम्याची लवकरात लवकर जलद फास्टॅगमध्ये घेतली पाहिजे का की जे भ्रष्टाचारी नेते आहे किंवा जे भ्रष्टाचारी माणसं आहे याला योग्य ती कठोर कारवाई किंवा या योग्य ती शिक्षा होऊन जे पैसे गेलेले आहे त्याच्यामध्ये ते शेतकऱ्यांच्या पीक विम्यामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या स्कीममध्ये याच्यात वापरले पाहिजे. आता इतर शेतकऱ्यांसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. शेतकऱ्यांचा आता एक दुसरा मुद्दा आहे, बोलून घ्या तुम्ही.
आता सगळे शेतकरी कांदे घेऊन येले, बरोबर आहे.
बरोबर. हां,
माग दोन हजार सतराशे अठराशे कांदे होते, आता हजार बाराशे विकू राहिले. परंतु सगळ्यात मोठी अडचण वन आर टू धरू राहिला ओव्हरलोडचे कागदपत्र ओके असताना बरं का, दहा दहा वीस वीस हजाराची फाईन देऊ राहिला. वाहनवाले काही माल इकडं आणायला तयार नाही. बरं, जो वाहनवाला वीस क्विंटल माल आणत होता पंधराशे रुपयात, हजार रुपयात, जे अंतर असेल भाड्यानुसार, आता तो वाहनवाला आणतो फक्त दहा क्विंटल माल.
फक्त दहा क्विंटल माल.
हा, पण ते बी भाडं तेवढंच द्यावं लागत त्याला.
तुम्हाला भाडा तेवढाच,
तो म्हणतो ओव्हरलोड वाहन असल्यामुळं मला इकडं दंड पडतो, त्यामुळे एवढंच भरा. याच्यात शेतकरी डबल गड्ड्यात चालला. वाहनवाला एक चून चाचून फायनान्स करून वाहन घेतोय, सगळे काही घरचे पैसे राहत नाही.
कॅश कोणीच घेत नाही.
गरीब माणूस वा ह्यो धंदा गरीब माणूस करतो. आणि व कागदपत्र लायसन ओके असताना त्याचा तो आर टू येतो कुणी कोण बी भुसकून आणि दहा दहा वीस वीस हजार रुपये ओव्हरलोडची फाईन मारतो. त्यामुळं वाहनवाला काय ज्याचे कागदपत्र त्यांना डायरेक्ट घरी लावून दिले, काम धंद्याने काही नाही, घरी बसून आहे. आणि ज्याचं आहे ओके तो आज पंधराशे रुपयात वीस क्विंटल माल आणत होता दहा आठ दहा किलोमीटरहून, तो आज फक्त आठ दहा क्विंटलच आणून राहिला.
अर्धा माल आणतोय, तुम्हाला भाडं तेवढंच आहे.
हा हा भाडं तेवढं जातो. आणि त्यावरून कांद्याला भाव नाही, वरून कांद्याला भाव नाही.
वरून कांद्याला भाव नाही.
ट्रॅक्टरवाल्याला सुद्धा धरलं आपलं.
ट्रॅक्टरवाल्याला सुद्धा फाईन, शेतकऱ्याला जोडून गव्हर्नमेंट म्हणतं ट्रॅक्टर हा शेतीला जोडून आहे, शेतीवाल्याला जोडून आहे, ट्रॅक्टरवाल्याला सुद्धा फाईन देऊ राहिली ती.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की
यातना चौकून हे सरकार चौकून कोंडून मारू राहिलं शेतकऱ्याला. आणि जी एस टी सगळी शेतकऱ्याच्याच बोकंडी येऊन झिरो होती. जो बेपारी राहतो जी एस टीनं माल खरेदी करतो, जी एस टी नाही की तो.
हा
पण मग शेतकऱ्याला माल घेतल्यानंतर शेतकरी कोणा कोण वसूल करीन? जी एस टी निघले हे भाजप सरकार सगळं बादरून खाऊ राहिलं शेतकऱ्याला.
तुम्ही या सरकारवर खुश नाही बुवा.
खुश नाही, अजिबात खुश नाही. कधी इतके दिवस मतदान केले, आमची आई घातली आम्ही याला मतदान केलं,
बरोबर.
आम्ही मतदान केलं का मोदी म्हणून केलं, पण हे दलाल चोरलंय खाली.
केंद्र सरकार चांगलं आहे, महाराष्ट्र सरकार तर खराब आहे.
पण केंद्र सरकारमधून जर वरून दबाव आला का आर टूला तो दिलेले आहे बा ओव्हरलोड शेतीचा जो माल आहे, आमचं म्हणणं धरू नका असं नाही, शेतीचा जो माल आहे कुठला माल असू दे त्यांना आर टू त्याला धरायला नाही पाहिजे. हा दुसरा तुम्ही नंबर दोन ते ओव्हरलोड करू राहिले ना, ते धरा तुम्ही.
अहो ते वाळूचे हप्ते घेऊन वाळू
एक मिनिट, तुम्ही पुढे या डायरेक्ट, तुम्हाला बोलायचं आहे ना तर पुढे या तुम्ही. ते कसं होतं, शेतकरी थोडे भ्रमित पडतात ना.
ते वाळूचे हप्ते घेते, वाळूचे ट्रॅक्टर.
तर तुमचा पूर्ण परिचय सांगा एकदा. हां
मी निवृत्ती नारायण लोंढे, वडाळी, तालुका गंगापूर.
बडाळी. तर तुमचा तुमचा मुद्दा मांडा, आता काय म्हणायचं आहे तुम्हाला?
अकोले वाडगाव ट्रॅक्टर धरले त्या रोजी त्या माणसाकडे एक वैयक्तिक त्याच्याकडे स्वतःचे कागद पेपर सगळं क्लिअर होतं, तेल सोडलं. आता आमच्यासारखे समजा बरेचसे शेतकऱ्याकडे ट्रॅक्टरचे कोणाकडे टारलीच पाशी नाही सापडणार, काही पेपर नाही, काही सेकंड ट्रॅक्टर घेतलेले जुनी. आणि ते शेतकऱ्याला इकडं रोडवर अडवते, बेजार करते, चौकात वाहन उभं करायला सगळे पाचरते.
कोणत्या गावचे तुम्ही? कोणत्या नाही कोणत्या आर टी ओ म्हणजे वैजापूर साईडला आहे का इकडं सावंगी पॉईंटला?
वडळी वडळी नाही नाही इथं सावंगी पाईंटला.
तुम्ही येता इकडून आपल्या सावंगी पॉईंट शिरेगाव सायगाव तिकडून येता चाय.
हा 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 शिरेगाव रोडनं.
तर मित्रांनो बघू शकता की शेतकऱ्याला सोबतच सगळं असं काही होत आहे. आर टी ओ सुद्धा शेतकऱ्याला धरता येत आणि मुख्यमंत्री म्हणताय की शेतकऱ्यांना टोल माफ आहे किंवा आर टी ओ सुद्धा शेतकऱ्यांच्या मालाला धरणार नाही, परंतु असे सुद्धा प्रकार होत आहे. आणि जे वाहतूकदार जे गाड्या आहे, आता या शेतकऱ्याच्या गाड्या पुऱ्या राहत नाही, थोड्याशा गोष्टी किंवा थोड्याशा गाड्या शेतकऱ्यांच्या असतात, परंतु शेतकऱ्याला असं इथून चुरून खात आहे सरकार. तर आर टी ओ तुमचं, सरकार तुमचं आणि तुम्ही शेतकऱ्यांना असंच पिळून खाताय. तर माझं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांना निदान या गोष्टी तरी सूट द्या आणि शेतकऱ्याच्या मालाला गाडी धरू नका. जे जे आपले दोन उपमुख्यमंत्री आहे यांच्यापर्यंत नक्की शेअर करा आणि हा मुद्दा खूप गंभीरतेचा आहे. आज जर आपण मुद्दा जर उचलला नाही तर शेतकऱ्यासोबत असाच अन्याय किंवा असंच मर म्हणजे मर्ज मर्जी आर टी ओची होतच राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे शेतीविषयी किंवा सरकारच्या धोरणातून नेमका शेतकरी कसा पिळला जातोय या असे मुद्दे आपल्याला बघायला मिळतात. धन्यवाद.